हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. किचन ओट्यावरती होणारा पसारा हा प्रत्येक गृहिणीसाठी खूप मोठा प्रश्न असतो आणि त्यात तो पसारा दुसऱ्या व्यक्तीने केलेला असेल आणि तो आपल्याला आवरायचा असेल म्हणजे अगदी खूप मोठा टास्क असतो. या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी आज मी काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यांनी खरंच तुमचं काम इझी होईल आणि किचन ओट्यावरती होणारा पसारासुद्धा कमी होईल. सो नक्की आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. पसारा होण्यासाठी ज्या छोट्या छोट्या चुका आपण करतो ना, त्या मी आधी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण गव्हाचं पीठ ज्या भांड्यामध्ये मळतो ते मळून झाल्यानंतर गव्हाचं पीठ त्याच भांड्यामध्ये ठेवून देतो, ही सगळ्यात मोठी चूक आहे. त्यानंतर चपातीला लावण्यासाठी जे पीठ असतं ते आपण काय करतो, एकतर गव्हाचं पीठ ज्या डब्यामध्ये ठेवले त्याचं झाकण वापरतो किंवा ज्या पसरट भांड्यामध्ये आपण गव्हाचं पीठ मळलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पीठ आपण टाकून घेतो. यासुद्धा खूप मोठ्या चुका आहेत, याच्यामुळे तर आपला खूप टाइमपास होतो. म्हणजे खरंच किचन ओटा आवरण्यासाठी ह्या तीनही गोष्टी सगळ्यात आधी बंद केल्या पाहिजेत असं मला वाटतं. आपण काय करतो, गव्हाचं पीठ ज्या डब्यामध्ये आहे त्याचं झाकण घेतो पीठ ठेवण्यासाठी, पण ते झाकण किती घाण दिसतं, म्हणजे ते वरूनसुद्धा खराब होतं आणि आतूनसुद्धा खराब होतं आणि ते रोजच्या रोज आपल्याकडून घासून धुतलं जात नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट तर बिलकुल करू नका. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळून ठेवतो ते भांडं तसंच सुकत ठेवतो. आणि तिसरी महत्त्वाची चूक म्हणजे आपल्याला जे काही पीठ लागणार आहे चपातीला लावण्यासाठी ते आपण काय करतो, त्या भांड्यामध्ये काढून घेतो आणि कधी कधी आपल्याला अंदाज नाही येत की आपल्याला किती पीठ लागणार आहे, मग त्यातलं पीठ उरतं आणि ते आपण मोठ्या गव्हाचं जे भांडं आहे किंवा जो काही डबा आहे त्याच्यामध्ये टाकतो. त्यामुळे होतं काय, मळलेल्या गव्हाच्या पिठाचे थोडेफार कण जे असतात ते इतक्या मोठ्या गव्हाच्या पिठाच्या डब्यामध्ये जातात आणि त्याच्यामुळेच पीठ खराब होतं. म्हणजे कधी कधी आपल्याला अंदाज नाही येत पीठ का खराब होतं, तर ते ह्याच्यामुळे होतं. तर काय करायचं, जे काय आपण गव्हाचं पीठ मळलेलं आहे ते पटकन एखाद्या पसरट आणि छोट्याशा भांड्यामध्ये ठेवून द्यायचं किंवा डब्यामध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, तिथे पसारासुद्धा त्या इतक्या मोठ्या भांड्याचा दिसत नाही आणि थोडंफार जरी पीठ राहिलंच किंवा फ्रीजमध्ये ठेवायची गरज लागलीच तर अशा छोट्याशा पसरट भांड्यामध्येच ठेवायचं, म्हणजे जास्त फ्रीजची जागासुद्धा तो जो भांडं आहे तो घेत नाही. त्यानंतर अगदी महत्त्वाचं म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळतोय ते तसंच भांडं ठेवल्यामुळे ते कडक होतं, मग ते कडक होऊन द्यायचं आणि त्यानंतर ते भिजत घालायचं आणि मग घासायचं. इतका प्रकार करण्यापेक्षा त्यातलं पीठ लगेच एखाद्या डब्यामध्ये काढून ठेवायचं आणि हे भांडं लगेचच्या लगेच घासून टाकायचं, म्हणजे ते पटकन घासलं जातं आणि ते घासून ठेवलं जातं व्यवस्थित जागेवरती. त्याच्यामुळे किचन ओट्यावरती असा खूप जास्त पसारासुद्धा दिसत नाही आणि किचन ओट्यावरती जरा जागासुद्धा रिकामी होते. त्याच्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आणि मी खूप ठिकाणी ही गोष्ट बघते, पण खरंच जर ही गोष्टसुद्धा तुम्ही चेंज केली ना तर खरंच ओटा आवरताना तुमचा खूप सारा लोड कमी होईल. तर तुम्ही बघू शकता हार्डली थर्टी सेकंडमध्ये हे जे भांडं आहे ते लगेच व्यवस्थित साफसुद्धा झालं. त्यानंतर आपण काय करतो, आपल्याला चपातीला लावण्यासाठी जेवढं काही तेल लागतं ते एका प्लेटमध्ये काढून घेतो, पण कधी कधी आपला अंदाज चुकू शकतो, कधी जास्त लागतं कधी कमी लागतं.
कधी कधी काय होतं, तेल सगळं चपातीला लावून झाल्यानंतर थोडंफार तेल त्याच्यामध्ये राहतं आणि मग ते बळच आपण एखाद्या भाजीमध्ये टाकतो. भाजी झाली असेल तर आपण काय करतो, त्या प्लेटमधलं तेल तसंच ठेवून देतो, कारण ते फ्रेश तेलामध्ये तर आपण टाकू शकत नाही. मग ती प्लेट दिवसभर त्या ओट्यावरती तशीच राहते आणि मग ते दिसायलासुद्धा नीट दिसत नाही, मग ते झाकूनसुद्धा ठेवावं लागतं आणि त्या प्लेटला खूप सारं तेलसुद्धा लागून वाया जातं. ते कसं मी तुम्हाला पुढे दाखवेलच. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गृहिणीला सकाळी गडबड गोंधळ असते, संध्याकाळी पण असते, खूप सारी कामं आपल्या डोक्यात असतात. त्यामुळे आपण काय करतो, चपाती करायची असेल तेव्हा पटकन पोलपाट लाटणं काढतो आणि चपाती करायला घेतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, चपाती करताना खूप सारं गव्हाचं पीठ जे असतं ते ओट्यावरती सांडतं आणि ते सुद्धा आपलं ओटा आवरण्यासाठी खूप मोठं ताप वाढवतं. तर काय करायचं, चपाती करताना च एक सेपरेट फडकं ठेवायचं, जे फक्त चपाती करतानाच असं पोलपाटाखाली आपण टाकून घ्यायचं. पण ह्या फडक्याचा वापर आपण हात पुसण्यासाठी किंवा ओट्यावरचा कचरा काढण्यासाठी, ओटा पुसण्यासाठी, भांडी पुसण्यासाठी ह्याच्यासाठी नाही करायचा. ते सेपरेट फक्त चपाती करतानाच वापरायचं, म्हणजे ते फडकंसुद्धा लवकर खराब होत नाही आणि ते त्याच गोष्टीसाठी वापरल्यामुळे ते व्यवस्थितसुद्धा राहतं खूप. तर इथे तुम्ही बघू शकता, मोठं पसरट भांड्यामध्ये गव्हाचं पीठ ठेवण्याऐवजी मी एका छोट्याशा डब्यामध्ये गव्हाचं पीठ ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ते दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतंय आणि जागासुद्धा कमी घेतली जाते त्याच्यामुळे ओट्यावरची. त्यानंतर चपातीला लावण्यासाठी जे तेल आहे ते मी एका अशा स्टीलच्या डब्यामध्ये छोट्याशा ठेवते. आठ आठ दिवसासाठी जे लागेल तेवढंच भरून ठेवते, जास्तसुद्धा भरून ठेवत नाही. इथे तुम्ही बघू शकता, कितीही आपण त्या प्लेटमधलं हाताने बोटाने तेल काढलं तरी खूप सारं जे तेल आहे ते त्या प्लेटला लागून वाया जातं आणि रोज ती नवीन प्लेट धुवा, त्यापेक्षा असं एखाद्या स्टीलच्या छोट्याशा डब्यामध्ये तेल ठेवलं तर ते आपल्याला पटकन वापरतासुद्धा येतं आणि रोज जे प्लेटला लागून एक्स्ट्रा तेल वाया जातं ते सुद्धा वाया जात नाही. जे उलातणं आहे ह्या स्टीलच्या डब्यामध्ये सहज टाकलं जातं आहे, त्याच्यामुळे मी असं छोटंसंच ठेवलं आहे, म्हणजे ते ठेवण्यासाठी सुद्धा इझी जातं. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे गव्हाचं पीठ आपल्याला जे लागतं चपातीला लावण्यासाठी, ते गव्हाचं पीठ ज्या डब्यात आहे त्याचं झाकण किंवा प्लेट किंवा पसरट भांड्यामध्ये घेण्याऐवजी असा छोटासा पसरट डबा त्याच्यासाठी ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आठ दिवसाचंच पीठ ठेवायचं. मी असं म्हणत नाही की खूप दिवसांचं, महिनाभराचं पीठ त्याच्यात ठेवा, आठ ते दहा दिवसाचं पीठ त्याच्यामध्ये ठेवायचं आणि ते पुन्हा आठ दहा दिवसांनी तो डबा घासून पुन्हा तो भरून ठेवायचा. म्हणजे काय होतं, पूर्ण सगळंच्या सगळं पीठ खराब होत नाही आणि अशा पद्धतीने ठेवल्यामुळे दिसायलासुद्धा सगळं सिस्टमॅटिक दिसतं आणि ओट्यावरती होणारा पसारा खूप कमी होतो. त्या पसरट भांड्याला सगळं कडक झाल्यानंतर तो घासा, त्याच्यामुळे ते खूप सारं पीठ वाया जातं. ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड होतात त्याच्यामुळे. त्याच्यामुळे असं सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी करायचं. एक भांडं गव्हाचं पीठ मळून ठेवण्यासाठी वापरायचं, एक छोटंसं भांडं तेल लागतं त्याच्यासाठी ठेवायचं आणि एक पसरट भांडं ज्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आपल्याला चपातीला लावण्यासाठी लागतं त्यासाठी ठेवायचं. एक सेपरेट फडकं फक्त चपाती करतानाच वापरायचं, ज्याच्यामुळे ते जे पीठ आहे ते ओट्यावरती पस न पसरता फक्त त्या फडक्यावरती पसरेल.
आणि ते प-, फडकं आपल्याला पटकन झटकता येईल. पण ओट्यावरती पसरलं की ते आपल्याला फडक्याने पुसा किंवा धुवून घ्या, ह्या खूप गोष्टी कराव्या लागतात. तर त्या सगळ्या अवॉइड करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने थोड्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या चेंजेस के-, केल्यामुळे आपली कामं खरंच पद्धतशीर होतात आणि किचन ओट्यावरती जो अगडबंब पसारा दिसतो तो सुद्धा कमी होतो. आणि असे खूप सारे डबे आपल्या घरामध्ये पडलेलेच असतात. मग मी असं नाही म्हणत की स्टीलचेच आणून वापरा, जे काय तुमच्या घरामध्ये डबे असतील त्याचा वापर तुम्ही करा. अशा पद्धतीने पद्धतशीर काम केल्यामुळे काय होतं, पसारा कमी होतो, त्याच्यामुळे गडबड गोंधळसुद्धा कमी होते, चिडचिडसुद्धा कमी होते आणि कामं अगदी सहजपणे व्यवस्थित होतात. आणि या सगळ्या गोष्टी जर व्हाव्या असं पद्धतशीर तुम्हाला वाटत असेल तर काही आपल्यामध्ये असलेल्या, अ, चुकीच्या सवयी आपण नक्कीच बदलल्या पाहिजेत. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती झाल्यानंतर तेल वापरण्यासाठी किंवा चपातीला लावण्यासाठी जे पीठ आहे ते असं व्यवस्थित तिथल्या तिथे मला पटकन मिळतंय आणि ह्यातली एकही गोष्ट मला काय, अ, घासायची नाही आहे, लगेच तशीच्या तशी ठेवून द्यायची. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे चपात्या झाल्यानंतर मी लगेच एखाद्या, अम, डब्यामध्ये ठेवत नाही आणि पेपर तर मी बिलकुल वापरत नाही. अ, त्या मी काय करते, असं माझ्याकडे प्लास्टिकची जाळी आहे आणि त्या प्लास्टिकच्या जाळीवरती गोलाकार कापलेलं फडकं ठेवते आणि त्याच्यावरती चपात्या ठेवते आणि त्या थंड झाल्यानंतर अशा डब्यामध्ये ठेवून देते. त्याच्यामुळे काय होतं, चपात्या खराबसुद्धा होत नाही आणि थंड झाल्यानंतर अशा डब्यामध्ये ठेवल्यामुळे त्या अगदी मऊ राहतात. तर अशा पद्धतीने मी चपात्या त्या ठेवून देते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे फडकं आहे ते मी त्या डब्यामध्ये नाही ठेवत, ते सेपरेट ठेवून देते. तर इथे तुम्ही बघू शकता चपाती झाल्यानंतर सगळे डबे असे पॅक करून ठेवते, पोलपाट लाटणं बाजूला करते, त्याच्यावरती जेवढं काय, अ, पीठ साचलेलं आहे म्हणजे पडलेलं आहे ते बेसिनमध्ये झटकून घेते. त्याच्यामुळे ते फडकंसुद्धा व्यवस्थित स्वच्छ होतं आणि फडकं मी फक्त त्या गोष्टीसाठीच वापरते, त्यामुळे घडी घालून लगेच ठेवून देते. गव्हाचं पीठ ज्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे त्याच्यावरती पोलपाट लाटणं ठेवून देते. त्यानंतर तेलाचा पण डबा तिथेच ठेवून देते आणि त्यासाठी वापरणारं फडकंसुद्धा त्याच पोलपाट लाटण्यासोबत ठेवते, म्हणजे त्याचा वापर दुसरीकडे नाही होत. आणि अशा पद्धतीने हे मी दुसऱ्या ठिकाणी ठेवून देते. त्याच्यामुळे काय होतंय, फडकंसुद्धा खराब होत नाही. ही जाळी सात आठ दिवसांनी किंवा पाच सहा दिवसांनी मी एकदा धुते, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता ओट्यावरती बिलकुल पसारा झालेला नाही आहेत. अशा काही गोष्टी आजच्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या नक्की तुम्ही फॉलो करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.